तर बोलणाऱ्यांचं तोंड नाही धरू शकत असं सांगत रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावलेंनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार अनिल परब यांना प्रत्युत्तर दिलंय. रायगडमध्ये अघोरी प्रकार सुरू आहेत असं सांगत अनिल परब यांनी विधान परिषदेत लिंबू मिरची आणली. यातून त्यांनी भरत गोगावलेंना प्रत्यक्ष टोला लगावला. यावर झी चोवीस तासशी बोलताना भरत गोगावलेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे. त्यांच्याशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी.
आपल्याबरोबर गोगा Bharat Gogawale आहेत. सर, नारायण राणेंनी आज एक असं वाक्य वापरलं की भरत गोगावले मी ओळखत नाही, जे तुम्ही शब्द वापरले होते त्याच्यात ते विषय विषयाला असं ते बोलले.
हरकत नाही, राणेसाहेब मोठी व्यक्ती आहे, त्याबद्दल काही दुमत नाही आणि त्याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही. तो त्यांचा अधिकार आहे, त्यांचा हक्क आहे, परंतु जे काय आहे त्यामध्ये काय अडचण नाही.
अनिल परबांनी आज सभागृहामध्ये मिरची आणि लिंबू आणला होता आणि त्यांनी सांगितलं रायगडमध्ये नेहमी अघोरी अ, अशा अ, विद्या घडत असतात.
काय ज्योतिषी अस असेल ते त्यांना माहिती आहे काय कुठं घडतंय ते, पण तसा काय प्रकार नाही, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि ठीक आहे, बोलणाऱ्याचं तोंड नाही धरू शकत, त्यामुळे जे काय बोलतायत ते बोलून जातात, पण त्याला आम्ही सामोरं जातोय.
पुन्हा पुन्हा अघोरी विद्येवरती तुमचा विषय
नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आता काय आहे, ज्याने काय कर नाही त्याला डर नाही, त्यामुळे ते एवढी काय काळजी करायचं कारण नाही. चला.
ज्याला कर नाही त्याला डर नाही, त्यामुळे मला काय भीती मला काय भीती वाटत नाही असं यांचं स्पष्टीकरण गोगावले दिलं. तर नारायण राणे हे मोठे नेते, त्यांच्यावर मी काय बोलू शकत नाही असं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितेश सह कपिल राऊत, झी मीडिया, मुंबई.